मंडळी नमस्कार. कसे आहात सर्वजण? आज आपण शांतू बागेमध्ये नवीनच आपला देशी गाईच्या गोठ्याचा प्रकल्प चालू आहे आणि या प्रकल्पाचे नाव आहे जिजा डेअरी फार्म. आणि जिजा डेअरी फार्मवरती आपण काय काय करत आहोत सध्या याची सगळी मी तुम्हाला माहिती देतो. सध्या तसं आपलं काम आता उरकत आलेलं आहे. थोडंसं काम बाकी आहे आता गोठ्याचं आपल्या. बाहेरनं आपण आता हा रस्ता बनवला आहे आणि ह्या रस्त्याच्या दोन्ही बाजूने अशा पद्धतीने आपण नारळाची झाडे लावणार आहोत. इथे सगळं पहिलं पडीक होतं, बांध होता आणि खूप सारा कचरा होता. हळूहळू आपण हा कचरा सगळा व्यवस्थित करून थोडं त्याला रूप येण्यासाठी बांधकाम करून घेतलं. त्यानंतर हा सध्या आता आपण हा मुक्त संचार पद्धतीचा गोठा आहे. याच्यामध्ये गायी सगळ्या बाहेर मोकळ्याच राहणार आहेत. त्यांना कसल्याही प्रकारचं दावं, व्यसन वगैरे असं काही नसणार आहे. गायी त्यांना पाहिजे त्यावेळी पाणी पितील, त्यांना पाहिजे त्यावेळी खातील, त्यांना पाहिजे त्यावेळी उन्हात बसतील, सावलीत बसतील. म्हणजे हा पूर्णपणे त्यांच्या मर्जीप्रमाणे चालणारा गोठा आहे. इथे कुठेही माणूस त्यांना वळण्यासाठी नसणार आहे, हाणण्यासाठी नसणार आहे. अशा पद्धतीचं हे सगळं आपलं नियोजन आहे. हा आता त्यांचा पेंढा खाण्यासाठी भाताचा पेंढा आहे आणि हा पेंढा आता आपण ह्या स्टोअरमध्ये आतमध्ये सगळा रचून ठेवणार आहे. सध्या हे तालीचं काम चालू आहे. थोडं रूप आपल्या शांतू बागेला शोभेल असं आपण तयार करत आहे. नुसता म्हणजे गोठा गोठा बांधून तो काय आपण असाच ठेवणार नाही, आजूबाजूला तशा पद्धतीचं वातावरण तयार करणार आहे. हा थोडक्यात आपला सगळा स्टोअरसाठी बनवलेला रूम आहे. ह्याच्यात आपण सगळं गवत, कडबा, ह्याच्या सुक्या चाऱ्याची पावसातली सगळी तयारी चालू आहे आता आपली. आता अगदी दीड महिन्यावरती आता पाऊस येऊन ठेपलेला आहे. हा कडबा आहे. मंडळी, कसं असतं नियोजन आपण सगळं अनुभवातूनच शिकत असतो आणि हे काही गोष्टी मी माझ्या आयुष्यामध्ये आलेल्या अनुभवातूनच शिकत आहे. हे सध्या आपलं काही थोडंफार बांधकाम चाललं आहे, त्याच्यासाठीची ही रेती आहे. हा सुद्धा मुक्तच आहे. पावसामध्ये पण गायी याच्यामध्ये मुक्त राहणार आहेत. त्यांना पाहिजे त्यावेळी त्या या ठिकाणी येऊन थांबतील, पाहिजे त्यावेळी त्या इकडे जातील. म्हणजे चोवीस तास आपल्या गायी मोकळ्या राहणार आहेत. मंडळी, आता हे आपण वरच्या बाजूला जे बघतोय हे गांडूळ खत प्रकल्पाचं चाललं आहे आपलं. म्हणजे गांडूळ खत प्रकल्प आपण इथं बनवतोय.
हे आता आपण थोडक्यात बेड लावलेत गांडूळ खत निर्मितीसाठी. हा स्पेशल एरिया आपण गांडूळ खत निर्मितीसाठी ठेवले, म्हणजे आपल्या गोठ्यामध्ये जे आपल्याला शेण मिळणार आहे ह्या शेणाचा आपण वापर गांडूळ खत निर्मितीसाठी करणार आहे आणि याचे आपण थोडं पुढे एक चांगल्या प्रकारे मार्केटिंग करून याची विक्री करणार आहोत. हे सगळ्या गोष्टी तुम्हाला आपण हळूहळू शिकूच. आता हे जिजा डेअरी फार्मवरती शेतातल्या ताली म्हणजे बांध बांध जे असतात पावसामध्ये ह्या ताली पडत असतात, तर ह्या पडू नये म्हणून आपण एक चांगल्या पद्धतीनं ताली बांधत आहोत. अशा पद्धतीनं ज्यावेळी हे सगळं पूर्ण होईल त्यावेळी याचं रूप पण चांगलं दिसेल आणि शेती पण आनंदाने डौलेल. बघा, हा आपण पूर्ण गोल राऊंड ठेवला आहे जिजा डेअरी फार्मवरती, जेणेकरून काय आपल्याकडे येणाऱ्या जे काही शांतूबागेतले जे आपले पाहुणे आहेत आणि हे पाहुणे ह्या जिजा डेअरी फार्मवरती सकाळी मॉर्निंग वॉक करू शकतात, गायींसोबत ते त्यांचा टाईम घालवू शकतात आणि एक वेगळा अनुभव ते या ठिकाणी घेऊ शकतात. अशी ही आपण एक वेगळ्या पद्धतीनं आणि विचारपूर्वक ही गोष्ट करत आहोत, जेणेकरून येणाऱ्या पाहुण्यांना देखील याचा अनुभव घेता येईल, त्यांना याचा आनंद होईल, याची सगळी आपण काळजी घेत आहोत. हा पूर्ण गोल राऊंड आपण अशा पद्धतीनं ठेवलेला आहे. धन्यवाद.